मंडळी, मी Dr.Dhanaji Rane या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, निसर्गाने माणसाला जगण्यासाठी खूप काही अगदी मोफत दिले आहे. उदाहरणार्थ अन्न, पाणी, हवा यासह निसर्गाने माणसाच्या आरोग्याचीही काळजी घेतली आहे. निसर्गामध्ये दुर्मिळ अशा आयुर्वेदिक वन औषधी वनस्पती, फळे उपलब्ध आहेत. यापैकी एक म्हणजे रिठा हे फळझाड होय. आपण आता बुर्डे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथे आलो आहोत. आपण समोर पाहता हे रिठ्याचे झाड आहे. या झाडाला आपण रिठाची फळे लागलेली पाहू शकता. रिठ्याचे शास्त्रीय नाव सपंडिस ट्रायफोलिएंट्स असे आहे. याचे मूळ स्थान भारत आहे. कोकणामध्येही याचे वृक्ष भरपूर प्रमाणात आपल्याला आढळतात. रिठ्यामध्ये सपोनिन संयुगे असतात. यामुळे रिठ्याचा उपयोग साबण म्हणूनही पूर्वीच्या काळी मळ काढण्यासाठी केला जात असे. रिठ्याला पाण्यात घालून घुसळल्यानंतर भरपूर प्रमाणात फेस तयार होतो. यामुळे याच्या पाण्याने लोकरी, मऊ रेशीम कपडे, तलम सुती कपडे धुण्यासाठीही याचा उपयोग केला जात असे. तसेच सोन्या चांदीचे दागिनेही स्वच्छ करण्यासाठीही रिठ्याचा उपयोग केला जात जातो. म्हणून रिठा हा साबणामध्ये, वॉशिंग पावडरमध्ये, शॅम्पूमध्ये, टूथपेस्ट व कीटकनाशक नाशकामध्ये वापरला जातो. याचा वापरामुळे केसातील उवा नष्ट होऊन केसांचे सौंदर्यही खुलवते. याच्या वापरामुळे मायग्रेनसारखी म्हणजे डोकेदुखीसारखी समस्याही दूर होते. दातांच्या उपचारासाठी ही रिठा पावडर दातांना लावली जाते. तसेच रिठ्याची तीन चार फळांची पावडर करून त्याचा नियमित वास घेतल्यास दमाही बरा होतो. डोळ्यांची जळजळ किंवा डोळे दुखत असल्यास रिठ्याची तीन चार फळे पाण्यात उकळून थंड करून त्या पाण्याने डोळे धुवावेत. यामुळे डोळ्यांना आराम मिळतो. तसेच रिठ्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी घटक असल्यामुळे रिठ्याची पावडर पाण्यातून सेवन केल्यास हातापायाची व सांध्यांची सूजही कमी होते. तसेच रिठा ही कृमीनाशकाचे काम करतो. पोटात विषारी पदार्थ गेला असेल तर रिठ्याचे पाणी प्यायल्यास उलटीद्वारे विष बाहेर जाण्यास मदत होते. तसेच रिठ्याचे लाकूड हे कठीण असल्यामुळे बांधकामासाठी व बैलगाडी तयार करण्यासाठी केला जातो. अशाच आयुर्वेदिक दुर्मिळ औषधी वनस्पतींचे आरोग्यासाठीचे उपयोग पाहण्यासाठी Dr.Dhanaji Rane हे माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.